manoj jarange patil नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय. हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. म्हणून आता मी जास्त काय आणि आश्वासन दिले होते, हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. पण जे manoj jarange पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे. सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत, म्हणजे पाहिजे त्यावेळी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाने लोक बोलत नाहीत, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेले आहे. पण त्याच पाठोपाठ त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. नुसतं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर, आरक्षण द्या आरक्षण द्या, अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. manoj jarange पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊन दे समोरासमोर, होऊन दे ना समोरासमोर, कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून दे. दहा टक्के तुम्ही आरक्षण दिलंय म्हणता, ते कसं टिकणार आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही भाष्य करा. मग नुसतं टिकून तिकडे दोनदा उठले बोलून द्या, दाखवून द्या तुम्ही तिथे त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी. आणि म्हणून ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला, अठरा पगड जात बारा बलुतेदारांना शिवाजी महाराजांनी न्याय दिला, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला, त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता. आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चालणार. मग आम्ही बघून घेतो काय करायचं, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, नाही चालणार याच्या पुढे. भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे. आणि म्हणून मनोजनी manoj jarange पाटलांनी तब्येत सांभाळायला पाहिजे. जे काही तब्येतीचं बोलायचंय त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशी व्यक्तिगत बोललो, मी जाहीरपणाने बोलत नाही. तर त्यांनी मला असा शब्द दिलाय, कारण त्यांच्या त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे, समाजासाठी महत्वाचा आहे. पण एकच सांगतो, मी थांबतो, manoj jarange पाटलांच्या बरोबर मी पूर्वी सुद्धा होतो, आताही आहे आणि पुढे सुद्धा असणार.
आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री यांना, उपमुख्यमंत्र्यांना, तुम्ही मेडिकल रिपोर्ट घ्या, काय त्यांची परिस्थिती बघा. आता इथं स्वतः या हेलिकॉप्टर येतं तुमच्याकडे, प्लेन येतं भरपूर, या ना इकडे बघा काय परिस्थिती आहे. रिपोर्ट घ्या, तुमच्या सिस्टम कडनं रिपोर्ट घ्या.